श्री स्वामी समर्थ. भोगीच्या दिवसापासून मकर संक्रांत सणाची सुरुवात होत असते. भोगीचा जो दिवस आहे तर हा सुद्धा अतिशय खास मानला जातो. भोगीच्या दिवशी भगवान इंद्रांना आळवले जाते आणि त्यांना स्मरून पूजा केली जाते. असे म्हटले जाते की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती. त्यामुळे आजही शेतामधून तयार होणाऱ्या पिकांवर सर्वजण भूक भागवतात आणि हे चक्र अविरतपणे सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. तर अशा या भोगीच्या दिवशी आपल्याला जरी काही करणे शक्य झाले नाही तरीसुद्धा सकाळीच आपल्याला गाईला एक वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. काही कारणाने जर आपल्याला सकाळी जमले नाही तर दिवसभरामध्ये आपण ही वस्तू कधीही गाईला खायला देऊ शकतो. गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे. आपल्या मनातील इच्छा जी आहे तर ती पूर्ण करत असते. आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या जीवनातील समस्या नष्ट व्हाव्यात, जन्माची गरिबी संपावी म्हणून आपल्याला अत्यंत साधा सोपा असा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. भोगीचा दिवस जो आहे तर या दिवशी शेतकरी जो आहे तर तो हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो, कारण शेतातून आपण जी काही पिके पिकवत आहोत तर याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. तीळ हे आपण जेव्हा गरम पाण्यामध्ये टाकतो तेव्हा त्या तिळातील तेल हे पाण्यामध्ये उतरते आणि या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या शरीरासाठी ते फायदेशीर असते. त्याचप्रमाणे काळे तीळ नकारात्मकता सुद्धा नष्ट करत असतात. त्यामुळे काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. यासोबत आपण चिमूटभर हळद जी आहे तर ती सुद्धा टाकू शकतो. आता भोगीचा जो दिवस आहे तर या दिवशी आपल्याला देवांना सुद्धा एक खास नैवेद्य दाखवायचा असतो. भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिक्स भाज्या ज्याला आपण खेंगट म्हणतो तर हे खाण्याची परंपरा आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी हाच नैवेद्य जो आहे तर तो देवांना सुद्धा दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे गाय जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र मानलेली आहे. ज्या घरी गाय आहे तर त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात असे सुद्धा म्हटले जाते. आता आपण जेव्हा एक वस्तू गाईला या दिवशी खायला घालणार आहोत तर ती गाय आपल्या घरी असावी किंवा आजूबाजूला असेल तर तिला आपण ती खायला देऊ शकतो किंवा आपल्या थोडी दूर असेल तर तेथे जाऊन गाईला ती वस्तू आपण खायला देऊ शकतो किंवा गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा ही वस्तू जी आहे तर ती आपण गाईला खायला देऊ शकतो. आता ही वस्तू गाईला खायला देण्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्या घरातील आपली जी नित्य कामे आहेत तर ती आटोपायची आहेत, देवांना वगैरे नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण गाईला ही वस्तू खायला द्यायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गाईच्या पायावरती पाणी जे आहे तर ते ओतायचं आहे. यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती गाईला खायला द्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे, ज्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील. आणि गाईला आपल्याला धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे, तिच्या पायासुद्धा पडायचा आहे. गाय जी आहे तर तिला आपण ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत तर त्या नष्ट होणार आहेत. आपण जर गायीची सेवा केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख कष्ट ही गोमाता नष्ट करत असते, कारण ती आपल्या मनातील भावना समजून आपल्या इच्छा पूर्ण करत असते. शास्त्रामध्ये सुद्धा गोदान म्हणजे गाय दान करणे हे अत्यंत शुभ मानलेले आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा गाय दान केली तर आपल्याला त्याचे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. तर अशा या गायीला आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती खायला द्यायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे तर भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा भाकऱ्या करतो त्यावेळेला पहिली भाकरी जी आपण करणार आहोत तर ती आपल्याला गायीसाठी बनवायची आहे. आणि सोमवारी भोगी आलेली आहे त्यामुळे आपल्याला काळे तीळ जे आहेत तर ते भाकरीला लावायचे नाहीत, तर पांढरे तीळ जे आहेत तर तेच भाकरीला लावायचे आहेत. तर अशी पहिली भाकरी जी असणार आहे तर ती गायीसाठी बनवायची आहे. पहिली पोळी गाईला असं म्हटलं जातं, त्यामुळे पहिली जी भाकरी आहे तर ती गाईला बनवायची आहे. तसेच आपल्याला या दिवशी चुकूनही आंघोळ न करता स्वयंपाक जो आहे तर तो करायचा नाही, तर आंघोळ करून स्नान करूनच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. तर अशी पहिली भाकरी गाईला बनवायची आहे आणि जेव्हा आपण गाईला ही वस्तू खायला देणार आहोत त्यावेळेला काय करायचं, त्या भाकरीवरती आपल्याला आपण जी भाजी बनवलेली आहे तर त्याचा एक घास ठेवायचा आहे, त्यासोबत आपल्याला गुळाचा एक खडा ठेवायचा आहे आणि आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती गाईला खायला द्यायची आहे. किंवा आपण देवघरामध्ये देवांना जो नैवेद्य दाखवलेला आहे तर तो नैवेद्य जरी आपण गाईला खायला दिला तरी सुद्धा चालेल. आता हे सुद्धा जर शक्य झालं नाही तर मुठभर हिरवा चारा जो आहे तर तो गाईला खायला द्यायचा आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे गाईला हळदी कुंकू वगैरे लावायचं आहे, त्यानंतर ही वस्तू खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण फक्त गुळाचा खडा जरी गाईला खायला दिला तरी सुद्धा आपले भाग्य जे आहे तर ते बदलत असते. आपल्या उजव्या हातावरती आपल्याला गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि तो खाताना आपल्या हातावरून जर गाईची जीभ फिरली तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपलं दुर्भाग्य जे आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलत असते. तर अशा प्रकारे आपण भोगीच्या दिवशी घरामध्ये जी भाजी भाकरी बनवलेली आहे त्याचा घास देऊ शकतो किंवा गुळाचा खडा जो आहे तर तो गाईला खायला घालू शकतो. आणि काही जरी जमलं नाही तरीसुद्धा मुठभर हिरवा चारा जो आहे तर तो गाईला नक्की खायला देऊ शकतो.
यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. कारण गोमाता जी आहे तर ती तेहतीस कोटी देवतांचे प्रतीक मानली जाते. गाय जी आहे तर ती वायुतत्वाचे प्रतीक आहे. ऋग्वेदाने गायीला अघ्न्या म्हटले आहे. गाय ही अद्वितीय आहे असे यजुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. तर अथर्व वेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. तर एवढं महत्त्व या गायीला आहे आणि म्हणूनच आपल्याला गोमातेला सुद्धा हा नैवेद्य जो आहे तर तो द्यायचा आहे, ज्यामुळे सर्व देवतांपर्यंत हा नैवेद्य जो आहे तर तो पोचत असतो. तसेच भोगीच्या दिवशी आपल्या मागचे भोग संपावेत म्हणून आपल्याला एके ठिकाणी दिवा जो आहे तर तो सुद्धा लावायचा आहे. आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान झाल्यावर एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे. या कणकेमध्ये आपल्याला मीठ घालायचं नाही तर हळद टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि याचा दिवा तयार करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर आपलं जे तेल आहे तर ते घालायचं आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. आणि जेव्हा सूर्य उगवतो तर सूर्यदेवांसाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो सूर्यप्रकाशामध्ये लावायचा आहे. जेथून सूर्य दिसेल तर अशा ठिकाणी लावायचा आहे. आता वाऱ्याने वगैरे दिवा विझू शकतो, तेव्हा आपल्याला मग काय करायचं आहे तर आपण सूर्यदेवांची पूजा करायची आहे. या दिव्याने सूर्यदेवांना ओवाळायचं आहे आणि यानंतर देवघराजवळ जरी हा दिवा आणून ठेवला तरी सुद्धा चालेल. भोगीच्या दिवशी आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य जे आहे तर ते सुद्धा द्यायचे आहे. या दिवशी आपण सूर्यदेवांची उपासना केली तर आपल्याला निरोगी आरोग्य प्राप्त होते, सूर्यदेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता तीळ टाकायचे, लाल चंदन असेल तर ते टाकायचे, एक लाल रंगाचे फूल टाकायचे आणि आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना आपल्याला हे पाणी पायावरती पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हे पाणी आपल्याकडून ओलांडलं जाणार नाही. तर अशा प्रकारे एखाद्या फुलझाडाजवळ आपण हे अर्घ्य देऊ शकतो किंवा अर्घ्य देताना खाली एक भांडं मांडायचं आहे, जेणेकरून त्या भांड्यामध्ये पाणी पडेल आणि हे पाणी नंतर आपल्याला झाडांना घालायचं आहे. तर अशा प्रकारे सूर्यदेवांची सुद्धा आपल्याला उपासना करायची आहे. त्याचप्रमाणे गोमातेची सुद्धा आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. गोमातेला एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून खायला द्यायची आहे, ज्यामुळे सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळेल आणि आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते सुद्धा नष्ट होईल.